नाशिक शहरातील वादग्रस्त सिटीलिंक बसखाली येऊन चिमुरडीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. चिमुरडीच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त करण्यात येत असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. सिटीलिंक बस सुरू झाल्यापासून सतत वादग्रस्त असून बस चालक वर्दळी आणि सिग्नलजवळ सायकल फिरवतात अशी बसेस अपघात होईल अशा वेगानं चालवित असल्यानं अनेकदा अपघातास कारणीभूत ठरतात. यापूर्वी सिटीलिंक बसमुळे नागरिकांचा मृत्यू झाले आहे. बुधवारी अपघाताची पुनरावृत्ती होऊन एका पाच वर्षीय मुलीचा नाहक बळी गेलाय. गाडेकरमळा परिसरात असलेल्या सिटीलिंक बस डेपोच्या आवारात सिटीलिंक बसनं जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पाच वर्षाची चिमुरडी ठार झाली असून या अपघातानंतर संतप्त झालेल्या जमावानं सिटीलिंक बस व्यवस्थापनाला धारेवर धरलं. अपघात करून बस चालक फरार झाला असून संबंधित बस चालक हा दारू पिलेला असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केलाय. संतप्त जमावानं बस फोडण्याचा प्रयत्न केला, पण वेळीच नाशिक रोड पोलीस दाखल झाल्यानं पुढील अनर्थ टळला. सानू सागर गवई, वय वर्ष पाच, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, रेल्वे मालधक्का, नाशिक रोड असं अपघातात ठार झालेल्या बालिकेचं नाव आहे. अपघातात ठार झालेली सानू इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून शाळेतून आजोबांसोबत घरी जात असताना सिटीलिंक सिटीलिंक बस डेपोच्या आवारात सदर बसची धडक बसल्यानं चिमुरडी जागीच ठार झाली. दरम्यान या अपघातानंतर बस चालक हा तिथून फरार झाला. सदरची घटना आजूबाजूच्या नागरिकांना आणि मालधक्का परिसरात असलेल्या कामगारांना समजताच मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक आणि कामगार जमा झाले. यावेळी अनेक नागरिक आणि कामगारांनी डेपो व्यवस्थापनाला धारेवर धरून या प्रकरणी जाब विचारला. सदरचा बस चालक कुठे फरार झाला का, त्याला लपून ठेवले आहे की काय, असा सवाल उपस्थित नागरिकांनी केलाय. अपघात प्रकरणी तातडीनं बस चालकाला अटक करून कारवाई करावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.